नमस्कार मित्रांनो, तर हा काय आहे दिसतोय का? काय आहे? केळं. आता तुम्ही म्हणचाल आम्हाला हा आज केळं कशामुळे दाखवतोय, तर केळ्याचं एक मजेदार किस्सा तुम्हाला सांगणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही न स्किप करता पूर्ण पहा. तर मित्रांनो, केळं हा एक असा फळ आहे तो गरिबांचा आवडता फळ आणि गरिबांकडं अवेलेबल असणारा सतत असा एक फळ म्हणजे केळं. आणि ह्या फळाला आपण कुठेही कधीही पाहुण्या रावळ्याच्या घरी जाऊ द्या, पोरी बघाय पण जाऊ द्या, पोरांना पोरगी पोरग काय पण कुठं पण जाऊ द्या, सगळ्यात पहिलं फळ घ्यावंच लागतंय. तिथं लेकरा बाळांना खायला नेण्यासाठी आपल्याला फळं न्यावाच लागतोय. आणि सगळ्यात स्वस्त काय असतंय? केळं. प्रत्येकजण प्रत्येक जणांची आवड कोणता फळ? केळं. आणि याला तर नेतात मस्त शायनिंगमध्ये डझन, दीड डझन, दोन डझन मस्त मध्ये हातामध्ये कॅरीबॅग धरून जायचं. गेल्याच्या नंतर लेकरा बाळांना द्या. अरे लेकरा बाळांना काय द्या, लेकरा बाळ केळंच खात नाही आजकाल. तुम्ही खाताय का केळं? कोण सहज मिळणारं फळ आहे, स्वस्त फळ आहे, त्यामुळं कसं, आणि बारा महिने असतोय हा फळ, तर त्यामुळं याचं जास्त खरंच म्हणजे हसण्याचाच उद्देश नव्हे, तर हे खरंच कारण आहे याचं की प्रत्येकजण कुठं पण जाऊ द्या पाहुण्या रावळ्यात केळीच नेत असतोय. आणि केळी तिथं नेल्याच्या नंतर एखादं कोण तर खातंय बा, नाहीतर ते तसेच असतात. आणि काळसर डाग नंतर पडून बघा, याला काळसर डाग पडायला लागलेत. कित्येक दिवस तसेच पडून राहतात, खात नाहीत आवडीन. पण खरं तर केळं खावं, केळं चांगल्या प्रकारचं फळ आहे. याचं सोलायचं तुम्हाला माहिती नसेल तर मी दाखवतो कसं केळं सोलायचं असतंय. हे अशी साल पकडायची, एका साईडनं काढायची अशी, हे असं, हे असं, हे करून त्याच्यानंतर मधला जो काही हा भाग आहे तो खायचा. <clears throat> तुम्हाला माहिती असेल नसेल त्यामुळे सांगतोय कसं खायचं ते पण दाखवतो तुम्हाला. हे असे छोटे छोटे तुकडे तोडायचे आणि खायचे. मला हसू काय आले माहिती आहे का, आम्हाला पण हे पाहुण्यांनाच आणलेलं होतं, तीन दिवस झालं तसेच फ्रीजमध्ये होते, आता काढला एक, आता खायला लागलोय मी एक. जुनी माणसं असतात का, म्हातारी माणसं, ते आवडीनं खातात बघा. आता कसं जास्त तर ॲपल, चिक्कू, हे काय असे वेगवेगळे दुसरे फळ, ड्रॅगन फ्रूट तसे आवडतात लोकांना. खरं तर याचे खूप महत्त्व आहेत बरं का, यात खूप विटॅमिन वगैरे असतं. केळं खाणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. <clears throat> आणि लहान मुलांना जर <clears throat> रोज आपण एखादं केळं जरी खायला दिलं तर ते तर शरीरासाठी खूपच चांगलं असतं.
खरं तर आता कसं जमाना बदललाय, जमान्यानुसार बदलावं. आता फोर जी फाय जी, आता फाय जी फाय जीचा जमाना सुरू झालाय, त्यानुसार कसं आपण बदलावं. भेटी गाठी भेटी पाहुण्या रावळ्या जाताना खरं दुसरे पण फळं नेत जावा, जसं की सफरचंद, चक्कू, डाळिंब, वेगवेगळे असे खूप फळं आहेत, ते पण न्या. आपण केळं शरीरासाठी चांगलं असते बरं का. हसूच येते मला, कारण मी पण कुठं जाताना <clears throat> केळीच नेत असतोय. चालतंय, बाय.